गावच्या आनेगावच्या पवित्र पावनभूमीमध्ये रंगनाथ स्वामी महाराजांच्या या प्रांगणामध्ये आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. गेल्या वर्षी आपण या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्ताने वाढदिवसाचा अनावश्यक खर्च टाळून आपण पाणी वाटपाचं पुण्यवान काम या ठिकाणी केलं होतं. त्या कामी आपल्या सर्वांचं सहकार्य मोलाचं लाभलं, कारण पाणी वाटत असताना प्रत्येकाला समान न्याय मिळाला पाहिजे अशा हेतूने आपण सर्वांनी देखील काम केलं. याचा देखील मला आपल्या सर्वांचे आभार मानायला हवे. खरं तर वाढदिवस हा प्रत्येकाच्या जीवनातील एक महत्त्वाचा दिवस असतो. मग त्या महत्त्वाच्या दिवशी आपण योग्य प्रकारचं काम हाती घ्यावं असा माझा मानस होता. मग गेल्याही वर्षी आपण पाणी वाटप केलं, काही सामाजिक उपक्रम केले. याही वर्षी वाणी साहेब आपण पाणी वाटप करत असतानाच दोन स्वतंत्र ध्वज दिले आणि पहिले या ठिकाणी आपण ध्वज उभारण्यासाठी एक लाख रुपयाची देणगी त्या ठिकाणी जाहीर केली. मला पठार भागातील सर्व मंडळींचं मनापासून कौतुक करावंच वाटतं की आपल्या सर्वांचं प्रेम हे विशेष आहे. माझ्यावरती तर विशेष नक्की प्रेम आपल्या सर्वांचं आहे, कारण हे माझं आजोळ आहे. आणि आपल्या सर्वांनी गेल्या वर्षी मला जो काही आशीर्वाद दिला त्यापासून मी त्या दिवशी देखील अध्यक्ष साहेब सगळ्यांच्या समोर म्हणालो की मला कुठल्याही प्रकारच्या अडचणी राहिलेल्या नाहीत, चांगल्या प्रकारची भरभराट देखील माझ्या आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने होत आहे. म्हणूनच मी आपल्या अडचणीच्या काळात तुमच्यासाठी पाठीशी उभा आहे आणि मला विश्वास आहे की पुढच्या वर्षी अध्यक्ष त्या दिवशी तुम्ही जो काही मुद्दा मांडला, पाण्याचा प्रश्न आपला बऱ्यापैकी सुटलेला असेल. त्या दिवशी आमदार साहेबांनी देखील मंत्री महोदय या ठिकाणी आलेले असताना आपल्या सर्वांना विश्वास दिलेला आहे. भविष्य काळात त्याही गरजा निश्चितपणाने पूर्ण होतील. मला आपल्या सर्वांचा आशीर्वाद हवा आहे आणि तो निश्चितपणाने मिळेल अशी आपला आपल्या सर्वांची स्वामींच्या या मंदिरात आपल्या सर्वांच्या वतीने मागणी करतो आणि धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.